म्हटलं मॅडम आज आपण इथे उपस्थित आहात म्हणून खास सांगते की दीपा मॅडमकडे सुद्धा मी अनेकदा आमच्या रेवेवाडीमध्ये जेव्हा शैक्षणिक कार्यक्रम होतात तेव्हा दीपा मॅडमकडे अनेकदा मी आपल्या पाटणच्या ठिकाणी शिक्षणा क्षेत्रामध्ये काय काय प्रगती चालली आहे अशा अनेक गोष्टींवरती माझी बऱ्याचदा चर्चा होत असते. पाटणच्या देखील अनेक शाळांमध्ये सुद्धा मी इथं येऊन गेले, पण आजचा हा कार्यक्रम गेले 2 की 3 वर्ष मॅडमकडनं मला बोलावणं येत होतं, पण काही ना काही कारणास्तव मला येता आलं नाही. पण मी आज माझं सौभाग्य समजते की आज या ठिकाणी या कार्यक्रमाला मी इथं येणं केलं आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलण्याचा, 2 शब्द बोलण्यासाठी आज आम्हाला मान या ठिकाणी प्राप्त झालाय. लोकनेते बाळासाहेब देसाई, खरं तर पाटणची ओळख ज्या महान अशा आपल्या समाज सुधारक, खरं तर राजकारणातलं त्यांचं स्थान अतिशय उंच आहे, पण ज्यांना खरोखर समाज सुधारक म्हणत असताना लोकनेते हे केवळ बिरुद नाही तर लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे लोकनेते म्हणून ज्यांना आपण सन्मानानं लोकनेते ही पदवी दिली ते बाळासाहेब देसाईंची आज 115वी जयंती आपण सगळेजण साजरी करत आहोत. बाळासाहेब देसाई, महाराष्ट्र जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा या स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये शिक्षण ह्या क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतःचं अमूल्य असं योगदान दिलं ते बाळासाहेब देसाई. पाटणची ओळख ज्यांनी महाराष्ट्राच्या नकाशावरती एक अत्यंत प्रगतशील असा तालुका म्हणून निर्माण करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते बाळासाहेब देसाई, ज्यांच्या माध्यमातून आज कोयनानगर सारखे प्रकल्प या ठिकाणी उभे झाले, ज्यांच्या माध्यमातून जेव्हा भूकंप आला होता तेव्हा घरटी मदत पोहोचवण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं ते बाळासाहेब देसाई. अरे एवढंच नाही तर संरक्षण पदावरती म्हणजे संरक्षण याच्यामध्ये पोलीस खात्यात देखील जर आपल्या पोलिसांना माझ्यासारखे थोडे उंचीत जर कोणी कमी पडले तर खाली आपला हा इतिहास आपल्या सगळ्या पाटणकरांना माहिती आहे की खाली मीठ देऊन त्या माणसाचं सिलेक्शन करून का तर त्याचं कर्तृत्व पोलीस म्हणून त्या ठिकाणी तो गाजवू शकतो आणि आपल्या पाटणचा त्या ठिकाणी आपला झेंडा तिथे त्याला रोवता येईल म्हणून साठी आपल्या पाटणचा ज्यांनी नावलौकिक केला त्या बाळासाहेब देसाईंची आज ही जयंती आज आपण सगळेजण साजरी करतोय. आणि खरोखर ह्या दिवसासारखं दुसरं औचित्य असूच शकत नाही की आपण शिक्षण क्षेत्रामधील पुरस्कार आज या निमित्तानं आपण इथे सर्वांना देतोय. आज त्यांच्याबरोबरच ज्यांचं आज या कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून नाव आहे पण ज्यांना अधिवेशनामुळे या ठिकाणी उपस्थित राहता आलं नाही ते आपल्या पाटणचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व श्री शंभूराजे देसाई साहेब, त्यांच्याच सोबत आज प्रमुख पाहुण्यांमध्ये ज्यांचं नाव आहे पण त्यांना देखील अधिवेशन आणि मुंबईतल्या कामांमुळे येता आलं नाही ते माझे पती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांचा देखील या ठिकाणी आवर्जून उल्लेख करते.
आदर्श शिक्षक. मला असं वाटतं की अभिमन्यूंना सुद्धा पोटामध्ये एक विद्या शिक्षित केली होती आणि ती जे काही असेल पुढचा अभिमन्यू, त्याच्यानंतरच्या येणाऱ्या आजकालच्या राजकारणातल्या अभिमन्यूवरती घडणारे अनेक किस्से हे नंतर, पण असं म्हणतात की ज्यांनी पोटात ती शिकली ती त्याची आई ही त्याची पहिली गुरु होती. आई ही पहिली गुरु जर असेल तर ह्या गुरुच्या माध्यमातनं हा समाज, हा देश आणि पर्यायानं येणारी पुढची पिढी घडवणारं महत्त्वाचं काम जर कोणाच्या माध्यमातून होत असेल तर ते आमच्या या शिक्षकांच्या माध्यमातून होत असतं. याचा सार्थ गौरव आणि सार्थ अभिमान आज या ठिकाणी इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनात हा असायलाच पाहिजे. परवा दिवशी महिला सबलीकरण, महिला शिक्षक, महिला दिन खरं तर आपण सगळ्यांनी साजरा केला. आज मी बघतीये फेट्यांमध्ये इतक्या सुंदर दिसत आहेत सगळ्या आमच्या महिला आणि जास्त करून महिला दिनाच्या शुभेच्छा महिलांना देतीच आहे, पण जसं म्हटलं जातं की पुरुषाच्या पाठीमागे, महिलेच्या पाठीमागे, पुरुषाच्या पाठीमागे जशी एक महिला असते, तसं मला नेहमी खात्री आहे की आम्ही यशस्वी होणाऱ्या महिलांच्या पाठीशी देखील तितक्याच गंभीरपणे उभे राहणारे पुरुष देखील तिथे असतात. आणि म्हणून या महिला दिनाच्या आपल्या महिलांसोबतच पुरुषांना देखील अशाच पद्धतीने साथ देण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. पण एक सुद्धा गोष्ट आज पुन्हा सांगते की आज या सभागृहात सुद्धा या फेट्यांच्या सोबत सुद्धा आम्हाला आमच्या महिलांची उपस्थिती जास्त मोठी या ठिकाणी पाहायला मिळते आहे आणि ह्याच महिली सबला करण्याचं थोडंफार कार्य मी माझ्या माध्यमातून करत असते. आज या शैक्षणिक पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये मी या ठिकाणी दोन गोष्टी आवर्जून सांगू इच्छिते की शिक्षणाचा पाया जनमानसात रुजवत असताना हा शिक्षणाचा लोड हे आपल्या घरातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचता यावं यासाठी सातारा जिल्हा परिषद आणि सातारा पाटण पंचायत समिती यांच्या माध्यमातून जे जे उपक्रम आपण या ठिकाणी राबवाल, मी या समाजाची कोणीतरी फक्त एक देणेकरी म्हणून या ठिकाणी सांगू इच्छिते की मी किंवा माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून काहीही मला या शिक्षण क्षेत्रात जर करता आलं तर तो मी मला स्वतःचा अभिमान आणि स्वाभिमान समजेन. अशा पद्धतीचं कुठलंही कार्य जर मला करता आलं मॅडम तर मला आवर्जून सांगा. आमचा ढेबेवाडीचा परिसर तसं तर आपला पाटणच सगळा डोंगराळ परिसर आहे. जिल्हा परिषदेला माझे दीर त्या ठिकाणी निवडणूक लढवत होते आणि माझे पती श्री नरेंद्रजी यांनी लोकसभा 2019 त्यावेळीची निवडणूक लढवली. शिक्षण क्षेत्रातल्या आपल्या या कार्यक्रमामध्ये आज सगळे समाजकारणी देखील या ठिकाणी या स्टेजवरती उपस्थित आहेत आणि जेव्हा माझी नजर गेली तेव्हा या प्रत्येकाकडे बघत असताना मला लोकसभा आठवली की त्यांच्या माध्यमातून आज इकडच्या विविध अशा वाड्या वस्त्यांवरती मी गेले होते आणि त्या प्रत्येक वाडी वस्त्यांवरती जात असताना आवर्जून माझं लक्ष जे आहे ते शाळेकडे जायचं. तुम्हाला सांगते, सुंदरशा सजावटीनं रंगवलेल्या शाळा तर मला दिसत होत्या, पण शाळा रोडवलेली विद्यार्थ्यांची संख्या मनाला चटका लावून जात होती. जेव्हा चर्चा केली तेव्हा कळलं की अर्थातच मुंबईला आपला पाटणच्या परिसरामधनं अनेक जण मुंबईला स्थलांतरित होत आहेत.
पण त्याच्यापेक्षा सुद्धा मी पुढे जाऊन हे सांगेन की ह्या प्रसंगानंतर काही अशाही शाळांना मी भेटी दिल्या ज्या ठिकाणी शाळेची पटसंख्या ही त्या पटाच्या पेक्षा कितीतरी पटीने जास्त होती आणि त्याही पेक्षा अभिमानाने सांगते की त्या पटावरती मुलांपेक्षा मुलींची संख्या ही पुन्हा जास्त होती. नकुशी वाटणाऱ्या आपल्या मुलींना आज आपला समाज लक्ष्मी म्हणून तिथं त्यांचं स्वागत करतोय, पण या लक्ष्मीचं स्वागत आपण सरस्वती म्हणून देखील करूया आणि नाही केलं तर मात्र तिची कालिका व्हायला वेळ लागणार नाही. हा समाज आपण आपल्या माध्यमातून कधीही घडवता कामा नये. आपली लक्ष्मी आणि आपली सरस्वती या समाजाचा भक्कम पाया जर बनली तर असं म्हणतात, एक महिला शिकली तर ती फक्त स्वतः नाही, ती घरादाराला पुढे नेते. आणि म्हणून साठी आज स्त्री शिक्षणाचा देखील या ठिकाणी जागर व्हावा ही देखील मी या ठिकाणी आशा व्यक्त करते. आज जसं मी म्हटलं, योगायोगाने आज आपण सावित्रीबाई फुल्यांची देखील पुण्यतिथी आज साजरी करतोय आणि खरोखर हा योग इतका चांगला आहे. मला वाटतं दरवर्षी 10 तारखेला कार्यक्रम होत असतो का? कारण मला मागच्या वर्षीचं देखील आमंत्रण साधारण याच दिवसांमध्ये आलं होतं. खरोखर आजच्या दिवसाचं औचित्य फार मोठं आहे. मी उपस्थित असलेल्या शिक्षकांना आणि उपस्थित असलेल्या सर्व शाळेशी निगडीत असलेल्या त्या प्रत्येकाला एवढंच सांगेन की शिक्षण हे फक्त पुस्तकापुरतं अवलंबून न ठेवता शिक्षकांना त्यांचा सन्मान मिळवण्यासाठी देखील घरादारातनं प्रयत्न व्हायला पाहिजेत. आज माझ्या क्लिनिकमध्ये माझ्या एक डॉक्टर ज्या स्वतः प्राध्यापक आहेत, त्या आमच्या इथे, माझ्या इथे आज त्या माझ्या असोसिएट डेंटिस्ट म्हणून माझ्यासोबत काम करतात. त्यांना सहज विचारलं की तुम्ही शिक्षण म्हणजे तुम्ही प्राध्यापक आहात, तुम्ही लेक्चर देता, कसं वाटतं तुम्हाला आजकालचे विद्यार्थी? त्यांनी मला एकाच शब्दात सांगितलं, मॅडम विद्यार्थी छानच आहेत, आम्ही शिकवण्याचं कामही चांगलं करतो, पण कुठेतरी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामधला एक जो मेळ होता, ज्याला कधी काळी आपण एक आदर होता, एक मी म्हणेन की आदरयुक्त भीती आपल्या शिक्षकांविषयी होती, ती म्हणे कुठेतरी आम्हाला जरा कमी झाल्यासारखी दिसतीये. मी जनमानसामध्ये आज या ठिकाणी हेच आवाहन करेन की शिक्षक हा गुरु समान आहे. जितका सन्मान आणि जितका आदर आपण आपल्या गुरुचा करतो तितकाच मान सन्मान आणि आदर आपल्या शिक्षकांचा या पुढच्या काळात आपल्या समाजानं केला पाहिजे. हे आवाहन आज या ठिकाणी मी उपस्थितांना करतेय. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी बोलावलं, बोरकर मॅडम हा यथोचित सत्कार आपण आज या ठिकाणी केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानते. शिक्षकांना आपल्या आज हा आपला जो काही पुरस्कार आपल्याला दिला जातोय त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते. आणि लांबवलेलं तर आहेच आणि मला वाटतं कार्यक्रमाला उशीर देखील झालाय, पण तरी सुद्धा मगाचपासून जे जे वक्ते इथे येऊन गेले, खरं तर सगळ्यांचं मी ऐकलं नाही, पण त्या प्रत्येक वक्त्याच्या बोलण्यातनं एक असा मुद्दा होता जो मला असं वाटतं की या ठिकाणी इथून जाताना घेऊन गेलाच पाहिजे. मी आले तेव्हा कुणीतरी बोलताना सांगितलं, त्याचा मतितार्थ फक्त सांगते, विद्या विनयेन शोभते. या ठिकाणी आपले विद्यार्थी देखील उपस्थित आहेत. किती जरी विद्या आली तरी सुद्धा जोपर्यंत तुमच्या अंगामध्ये विनयता असत नाही तोपर्यंत ती कधीच तुम्हाला शोभून दिसणार नाही. हा देखील कानमंत्र या ठिकाणी आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. बशीरजी, आता आपण ज्या खणक्या आवाजामध्ये आपले शब्द या ठिकाणी ऐकवलेत, आपल्याच विषयी बोलतीये, ज्या खणक्या आवाजात आपण आपले विचार या ठिकाणी ऐकवलेत, खरं तर जिल्हा परिषदेच्या दरम्यान आपल्या तिथे मिसेस मला वाटतं उभ्या होत्या आणि त्यांच्याही प्रचारासाठी तिथे येणं झालं होतं. पण खरंच सांगते, पाटणच्या या विभागामध्ये काम करत असताना या सगळ्या तुमच्या माध्यमातून जो काही पाटणचा एक नवा चेहरा माझ्यासमोर येतो, त्याच्यातनं अजून समाजासाठी काम करण्याची प्रेरणा मला मिळत जाते. ही प्रेरणा आपल्या सगळ्यांच्या अंगी रुजत असताना पुन्हा एकदा या दिवसासाठी मी आपल्या ज्यांची आज आपण जयंती साजरी करतोय त्यांच्या देखील पुण्यस्मृतीस मी आज पुन्हा एकदा अभिवादन करते आणि थांबते. जय.